पालिका निवडणुकीमध्ये प्रभाग पाचमधून हात या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे. सत्ताधारीतले लोक का म्हणतात की आम्हाला काम करायचं आहे, मग असं का झालं की ते काम करत म्हणजे काय त्यांच्याकडनं घडलं नाही आणि का घडलं नाही? मी लोकांकडे मुद्दा घेऊन हात जातोय की अशा लोकांना निवडून द्या की ते उच्च शिक्षित असणे गरजेचे आहे. काँग्रेससारख्या पक्षाला तुम्ही संधी देणं गरजेचं आहे. पाच ब मधून मी निवडून येऊन त्याची पोचपावती ही मला जनता देणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर प्रमोद वंजारी. सावंतवाडी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग पाचमधून हात या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे. पाच ब मधून मला निवडणूक लढवायची का इच्छा व्यक्त करतो, कारण मी गेले अनेक वर्ष ह्या सावंतवाडीमध्ये सामाजिक कामामध्ये आहे. करोनाचा काळ असू देत किंवा अन्य कुठल्या आपत्ती असू देत, त्यामध्ये मी पूर्णपणे वाहून घेतलेलं होतं. करोनाच्या काळामध्ये जवळजवळ मी एकशे चाळीस लोकांना ॲडमिट पण केलेलं आहे. तर तसं पाहता मला ह्या निवडणुकीमध्ये ह्या केलेल्या कामाची पोचपावती नक्कीच मिळणार आहे असं मला वाटतं. बघा, तुम्ही जर बघितलं तर आजही सत्ताधारीमधले लोक म्हणतायत की आम्हाला हे करायचं आहे, आम्हाला ते करायचं आहे. गेले दीपकभाई केसरकर गेले अनेक वर्ष, पंधरा वर्ष राजकारण म्हणजे नगरपालिकेच्या नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती. पंधरा वर्ष ते आमदार म्हणून आज आहेत, आज हे पुढचे पाच वर्ष काढणार आहेत. असं असताना सुद्धा सत्ताधारीतले लोक का म्हणतात की आम्हाला काम करायचं आहे, मग असं का झालं की ते काम करत म्हणजे काय त्यांच्याकडनं घडलं नाही आणि का घडलं नाही? मग का फक्त नगरपालिकेचा नगरसेवक हा लाईट आणि रस्ते आणि गटारीसाठी नाही आहे, अनेक लोकाभिमुख कामं आहेत. मग ते व वयोवृद्धांसाठी असू देत का, अनेक दिव्यांगांसाठी का असू नये, हे काम करणं आज गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं तर ज्या काही उद्घाटनं झाल्यात, मग ते शिल्पग्रामाच्या समोरचं हेल्थ पार्क असू देत, रघुनाथ मार्केट असू देत, वारंवार नारळ फोडले जातात, वारंवार त्याची उद्घाटनं केली जातात, पण तुम्ही जर बघितलं तर आजही ते चालू नाही आहे. माझं असंच म्हणणं आहे की जर तुमच्याकडे तीस वर्ष सत्ता होती तर तुम्ही हे का करत नाही आहेत? आणि तुम्ही बघा की नगरसेवक हा उच्च शिक्षित असल्याशिवाय राजकारणाची परिभाषा बदलली जाणार नाही. मी लोकांकडे मुद्दा घेऊन हात जातोय की तुम्ही अशा लोकांना निवडून द्या की ते उच्च शिक्षित असणे गरजेचे आहे, तरच ही राजकारणाची परिभाषा बदलणार, सर्वसामान्य माणूस राजकारणात येण्याची इच्छा व्यक्त करणार. बघा काय आहे, भाजप म्हणतं केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजप आणि शिंदे सेनेची सत्तेत आहेत. असं असताना तुम्हाला रस्त्यावर उतरून, काल माझ्या वॉर्डमध्ये रस्त्या रस्त्यावर उतरून पालकमंत्र्यांना फिरावं लागलं. का फिरावं लागलं? जर त्यांनी काम केलेलं आहे तर त्यांना फिरण्याची गरज नाही, लोक त्यांना भरभरून मतदान करणार. आणि ते झालं नाही आणि पुन्हा एकदा संधी द्या म्हणून मागतायत, ह्याच्यावरूनच कळून येतं की त्यांच्याकडे काय आहे ते. <laughs> ऑब्व्हियसली त्याला जबाबदार इकडचे सत्ताधारीच आहे.
जे काय विकास करायचा आहे तो विकास करण्यासाठी ज्या लोकांनी तुम्हाला तुमचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं ते जर तुम्ही करू शकत नसाल तर कुठच्या तोंडाने परत परत तुम्ही मतं मागताय? मला वाटतं की तुम्ही ह्या वेळेला नवीन चेहऱ्यांना, नवीन काँग्रेससारख्या पक्षाला तुम्ही संधी देणं गरजेचं आहे. आणि ती संधी दिल्यानंतर ते जर सोनू कर सोनं करू करू शकले नाही तर शंभर टक्के तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. उबाठा आम्ही महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून उबाठा आमचा सुद्धा मित्रपक्ष होता. उबाठाने नगराध्यक्ष घोषित केला होता आपला कॅन्डिडेट, तरी असून सुद्धा आमच्या अनेक वेळा बैठका झाल्या, त्या बैठकाचं फलश्रुत निघालं नाही. त्यांना त्यांना असं वाटू लागलं की जे काय खासदारकीच्या निवडणुकीत जे काय मतं पडली ही पूर्ण उबाठाचीच होती. त्यामुळे त्यांना जे आम्ही त्यांच्यासमोर जे प्रपोजल ठेवले होते, आमचे जे बेस्ट कॅन्डिडेट होते ते समोर ठेवले असताना सुद्धा त्यांच्यावर त्यांनी कुठेही विचार केला गेला नाही आणि त्यामुळे आम्हाला स्वबळावर लढण्याची ताकद मिळाली. आम्ही स्वबळावर लढण्यास पुढे गेलो आणि कार्यकर्ते आमचे पुन्हा एकदा त्या पद्धतीने पुढे येऊन आपण लढणार म्हणून सांगितलं. आणि ह्याचं फलश्रुत असं आहे, आज तारखेला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमधनं फोन येऊ लागले की पुन्हा एकदा आम्ही त्या प्रवाहात येतो, कारण तुमची आज तुम्ही स्वबळावर लढायला सुरुवात केली. मी माझ्या वॉर्डात फिरताना अनेक वेळा मला दिसून आलं, अनेक जुने वा- काँग्रेसवाले म्हणायला लागले खूप वर्षांनी आम्हाला हाताला मतदान करायला मिळणार आहे आणि त्या पद्धतीने सर्वजण कार्यरत आहे. बघा, माझे आजोबा होते हे फार मोठे व्यापारी होते, त्यांचं विडी कारखाना होता. काही सावंतवाडीतले फार मोठे दिग्गज चार पाच घराणे होते, पोकळे, वंजारी, केसरकर, बांदेकर, कोरगावकर अशी घरं होती आणि हे घरं सुसंस्कृत सुसंस्कृतिक आणि व्यापारी म्हणून ओळखले जायचे. राजकारणात आता वंजारी किंवा कोरगावकर किंवा पोकळे हे आता आले, परंतु हे ना एक परंपरा आहे की त्यांनी त्यांच्या कुठेही कुठल्याही सगळ्यांना एकत्रित घेऊन चालणे, काम करणे ह्या पद्धतीचं आहे. मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे. माझं शिक्षण मी डिप्लोमा इन जर्नलिझम आहे. मी स्वतः एल एल एम करतो आहे, पी एच डी करणार आहे. त्याचबरोबर डिप्लोमा माझा गांधी विचारधारा आणि दर्शन माझा डिग्री कोर्स झालेला आहे. मी डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स आहे. सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज पतसंस्थेत मी संचालक आहे आणि तिकडे बत्तीस वर्ष कार्यरत असणाऱ्या संचालकांनी माझ्यासारख्या तरुण माणसाला सर्वानुमते फेडरेशन सिंधुदुर्ग जिल्हा फेडरेशनवरती पाठवलेलं आहे. हीच माझ्या सगळ्या संस्कृतीची पोच पावती आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाच प्रभाग पाच ब मधून मी निवडून येऊन त्याची पोचपावती ही मला जनता देणार आहे.
मी तुम्हाला माझं सुंदर उदाहरण सांगेन. माझ्या ज्या सौभाग्यवती आहेत सौ साक्षी वंजारी, सोळा वर्ष अखंड काँग्रेस आणि समाजकारणात आहे. ज्या ठिकाणी एका महिलेला एकदम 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 म्हणजे असं फ्री वातावरण मिळतं, संस म्हणजे तिकडे तिचं स्वतःचं मत स्पष्ट करता येतं, अशी ती काँग्रेस आहे. आणि त्या काँग्रेसमध्ये वेळोवेळी काँग्रेसने ज्या ज्यावेळी शक्य आहे त्या त्यावेळी प्रत्येक माणसाला, जे कोण आज काँग्रेस सोडून जरी गेले असतील त्या प्रत्येक माणसाला त्यांना मोठं करण्यात काँग्रेसचा हातभार आहे. तुम्ही घ्या ना उदाहरण, तुम्ही दीपकभाई केसरकर काँग्रेसमधनं नगरसेवक बाहेरच्या वाड्यातनं निवडून निवडून आले, आज त्या बाहेरच्या वाड्यातल्या लोकांना ते काय बोलतायत? तुम्ही कुठलाही व्यक्ती घ्या, आज सावंतवाडीतला हा काँग्रेसमधनंच बाहेर पडला का, तर येणाऱ्या सत्तेमध्ये ते जात गेले. परंतु आम्ही काँग्रेसमध्ये एक निष्ठावंत म्हणून राहिलो आणि ते निष्ठावंताचं फळ तिला तिला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मिळालं आणि मला तीस वर्षानंतर आज नगरसेवकाच्या पदावरती मला लढवण्याची ताकद या काँग्रेस पक्षाने विश्वास दिला. मुळात कसं आहे, काँग्रेस पक्ष कोणावर कधीही आरोप करत नाही, ही त्यांची संस्कृतीच नाही. चांगलं काम करून दाखवणे ही त्यांची संस्कृती आहे, पण झालेल्या अन्यायाच्या विरोधात नक्कीच त्यांचे आंदोलनं वगैरे होतात. काँग्रेसला ही कधी संस्कृती नाही की दुसऱ्याच्या विरोधात काहीतरी बोलावं आणि त्याच्यामधनं मतं मागावी, असं कधीच होणार नाही. आज तुम्ही सिंब साधं उप हे घ्या ना, ज्या एका ठिकाणी महाराष्ट्राच्या सत्तेत दोन पक्ष शिंदेसेना आणि भाजप एकत्र बसतात, या ठिकाणी रा राजघराण्यावरती शिंतोडे उडवले जातात. काय सत्य असेल ते असेल, मी त्याच्याबद्दल बोलत नाही. लोक ठरवतील ना, लोक ठरवतील कोणाला मत द्यायचं नाही द्यायचं. हे लोकशाहीचं राज्य आहे. लोकशाहीमध्ये लोक लोक आपल्याला मतदान करतात, लोकांचा विचार लोकांना माहिती आहे. त्या पद्धतीने काँग्रेसमध्ये ही संस्कृतीच नाही कोणावर शिंतोडे उडवण्याची.
साहेब, तुमचे जे
आम्हाला अतिशय आनंद होतो तुम्हाला सांगायला की बघा, उच्च शिक्षित आहे त्याचा अर्थ असा आहे की उच्च शिक्षित लोक काँग्रेस हे त्यांना समजतं, त्यांची विचारधारा त्यांना समजते आणि त्यामुळे हे दहापेक्षा अधिक लोक आज काँग्रेसचे उमेदवार झालेले आहेत आणि पूर्ण ताकदीने ते त्याच ह्यांनी प्रचाराचा मुद्दा घेऊन लोकांसमोर जात आहेत. त्यामुळे मला अशी खात्री आहे की सोळाशे सोळा नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून हे सत्ता स्थापन करतील. मुळात उच्च शिक्षित ज्यावेळी माणूस असतो, विद्या विनयाने शोभते असं म्हटलेलं आहे, कारण कुठेही त्यांना थ्रेट नाही आहे. ज्यावेळी काँग्रेसच्या उमेदवारांवर तुम्ही जातात त्यावेळी त्यांना पक्की खात्री आहे की आम्ही त्यांना रस्त्यात जाब विचारू शकतो, त्यांना विचारलेल्या प्रश्नाचं ते योग्य उत्तर देऊ शकतात, कारण ते मुळात सुशिक्षित आहेत.
आता उदाहरणार्थ माझं घ्या, माझं माझ्या घरापासून शेजारीच ऑफिस आहे. मी तिकडे एक वही मेंटेन केलेली आहे. येणारा प्रत्येक माणूस तिकडे लिहून जातो की मला ह्यांना भेटायचं आहे. त्या पद्धतीने मी त्यांना वेळ देतो, भेटतो, जाऊन त्यांचे काय छोटे मोठे कामं असतील, नगर नगरपालिकेच्या माध्यमातून असतील आणि कशा माध्यमातून असतील, ते करण्याचा प्रयत्न करतो. त्याची प्रचिती अनेक लोकांना आलेली आहे आणि ते ज्यावेळी ते लोक म्हणतात मला गेल्यानंतर, तुम्ही वेल ऑर्गनाइज नगरसेवक आहात, नक्कीच तुम्ही तुम्हाला आम्ही नगरपालिकेत पाठवू. त्याचबरोबर ह्याचं अनुकरण बाकीचे पण लोक करतील आणि त्या पद्धतीने ऑर्गनाइज काम आपण लवकरात लवकर करू. साहेब कसं आहे बघा, मी ज्या प्रभागातनं लढतोय आणि मी असं म्हणत नाही की बाकीचे मी त्यांना कमी लेखतो, दिग्गज आहेत, पण ज्यावेळी मला दिसतंय की पालकमंत्री स्वतः उतरून ज्यावेळी माझ्या प्रभागात फिरतात, ह्याचाच अर्थ कुठेतरी त्यांचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बघितला की मी नेहमी सगळ्यांच्या बाईट संध्याकाळचे बघत असतो, प्रत्येक नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा सोडला तर भाईंच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा खा माजी खासदारांच्या माध्यमातून हे त्यांचे शब्द असतात. म्हणजे त्यांचं स्वतःचं काय मत आहे काय नाही, काय बाहुली म्हणून बसणार आणि बाकीचे लोक चालवणार आहेत, तसा आपला नगराध्यक्ष नाही आहे. आपला नगराध्यक्ष स्वतःचे मत आपल्या पक्षाकडे स्पष्ट करतो आणि पक्ष त्याला दुजोरा देतो की तुम्ही तुमच्या मताप्रमाणे सावंतवाडी नगरपालिका चालवली पाहिजे. नमस्कार, मी तुमच्या माध्यमातून आज एकच आवाहन करीन, एक वेळ संधी जी मला तुम्ही देणार आहेत, मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. पाच वर्षात तुमच्याप्रमाणे तुम्हाला अभिप्रेत असलं जर काम झालं नाही, पुन्हा तुमची पाव पा पावंडी किंवा हे पायरी मत मागण्यासाठी चढणार नाही. आणि माझ्याकडनं मी तुम्हाला एकदम हे देतो प्रॉमिस की मी शंभर टक्के तुम्हाला अभिप्रेत असलेलं काम करणार. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतो की हातासमोरचं माझ्या हातासमोरचं बटन दाबून माझ्यासह पंधरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्षांना निवडून देऊन एक संधी द्या. तुमच्या ह्या दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करणार.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.